बालमित्रांनो, आज आपण इंग्रजी मुळाक्षरे व त्यांचे ध्वनी म्हणजेच इंग्रजी भाषेमध्ये जे सव्वीस लेटर्स आहेत ए पासून ते झेडपर्यंतचे, त्यांचे साऊंड म्हणजेच त्यांचे आवाज काय असतात, ते कसे लक्षात घ्यायचे या संदर्भात आपण आज माहिती घेणार आहोत. तर उशीर न करता आपण सुरुवात करूया. तर पहा, इंग्रजी भाषेमध्ये साधारणपणे सव्वीस मुळाक्षरे आहेत. त्या मुळाक्षरांचे काय आहेत? वेगवेगळे ध्वनी आहेत, त्यांचे वेगवेगळे आवाज आहेत. त्यामुळे त्या शब्दानुसार काय होतो, त्यांचा उच्चार बदलतो. मुळाक्षरांचा उच्चार हा बहुतांशी एका विशिष्ट पद्धतीने होतो. तर बघा, आता या ठिकाणी इंग्रजी भाषेतील व्यंजनांचे सामान्यतः ध्वनी खालीलप्रमाणे आहेत. जसं मराठीमध्ये व्यंजन आणि स्वर असतात, तसंच इंग्रजीमध्ये सुद्धा ह्या सव्वीस लेटर्सपैकी जे आपले अल्फाबेट्स आहेत त्यांच्यापैकी काय आहेत, एकवीस व्यंजन आहेत आणि पाच स्वर आहेत. तर आपण स्वरांची माहिती नंतर घेणारच आहोत, परंतु जे एकवीस व्यंजन आहेत त्यांचे आपण सुरुवातीला साऊंड पाहूया. साऊंड म्हणजे आवाज किंवा ध्वनी. त्यांचा ध्वनी कसा करायचा, त्यांचा आवाज हे आपल्याला पाहायचं आहे. आता पहा, या ठिकाणी बी आहे. आता बी आपण त्याला काय म्हणतो, ब म्हणायचं आहे. त्याचा साऊंड काय होतो, आपण स्पेलिंगमध्ये त्याचा ज्यावेळेस उच्चार होता, पहा शब्द बॅट असा शब्द आहे, आपण तिथं उच्चार करत असताना, त्याचा साऊंड करत असताना ह्या बीचा उच्चार बॅ ब असा करत आहोत. त्याच्यावर नंतर एस त्याच्यामध्ये स्वर मिसळला की काय झालेला आहे, ते बॅ झालेला आहे. तो भाग आपण नंतर पाहणार आहोत. तर पहा, हा जो बी साऊंड आहे, इथं आपण बोलताना बी म्हणतो, पण त्याचा उच्चार करत असताना, त्याचा ध्वनी करत असताना आपल्याला बी असा करायचा आहे, ब असा करायचा आहे. तर पहा, बी साठी काय येणार आहे, ब. आता याचा पाय मोडलेला आहे. व्यंजन ही सगळी काय असतात, अर्धी असतात, त्यांचा पाय मोडलेले असतात. ह्या व्यंजनामध्ये स्वर मिसळल्यानंतर ते काय होतात, पूर्ण अक्षर त्याचं तयार होतं. तर पहा, बीला ब, सीला क किंवा स. आता सीचा साऊंड दोन प्रकारे होतो. आता कॅटमध्ये काय असतं, सी असतं, है की नाही, तर तशा पद्धतीनं. आता पुढं पहा, डीला ड द, एफचा फ, जीचा ग ज, एच ह, जे ज, क केचा क. थोडा असा अलीकडे उच्चार करायचा, म्हणजे अर्धा उच्चार करायचा. एलचा ल किंवा ळ, एमचा म, एनचा न, पीचा प, क्यूचा क किंवा क्व, आरचा र, स एसचा स, टीचा ट त, व्हीचा व फ, डब्ल्यूचा व, एक्सचा क्स, वायचा य, झेडचा झ. तर हे काय आहे, जी इंग्रजीमधली व्यंजन आहे ती त्यांचे हे साऊंड आहेत, त्यांचे आवाज आहेत. आपण बोलत असताना अक्षर लिहितो बी ए टी बॅट असं लिहितो, पण म्हणताना बॅट असं बोलतो. तर हे काय आहे, त्यांचे साऊंड आहेत. तर ज्याला इंग्रजी प परफेक्ट यावी असं वाटतं त्या सर्व विद्यार्थ्यांनी हे साऊंड पाठ करणं आणि हे कोणत्या अक्षराला कोणता साऊंड येतो ते तुम्हाला पटकन ओळखता आलं पाहिजे. हे साऊंड आल्यानंतर काय होणार आहे, तुमचं इंग्रजी तुम्हाला पटकन येणार आहे. तर आता ही झाली साधी व्यंजनं. आता काही जोड व्यंजन आहेत. तर पहा या ठिकाणी आता भ, आपण भ असं पटकन म्हणतो, पण भचा जर आपण उच्चार करताना जर पाहिलं तर त्याच्यामध्ये थोडंसं ह असं म्हटल्यासारखा उच्चार येतो, भ. तर पहा भ साठी हे जोड व्यंजन आहे म्हणून त्यालासाठी भ म्हणल्यानंतर बी आणि एच, भ असं ते तयार होतो, बी एच ही जोड व्यंजन आहेत. आता छ ला सी एच, ढ ध डी एच, घ च जी एच, झ जे एच, ख के एच, फ पी एच, ठ थ टी एच, श आणि हे दुसरं श एस एच. तर अशा पद्धतीने ही काय आहे, जोड व्यंजन आहेत त्यांचे असे जोड व्यंजनांचे पण हे असे साऊंड या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. तर ते तुम्ही लक्षपूर्वक लक्षात ठेवायचं आहे, कारण ज्यावेळेस तुम्हाला वाचन करायचं असतं, इंग्रजी शब्द ओळखायचे असतात, त्यावेळेस हे तुम्हाला हे जे फोनिक आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे, ते तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. तर आता आपण शिकलेलो आहोत इंग्रजीमधली जी सव्वीस मुळाक्षर आहेत त्यापैकी ही काय आहेत सगळी एकवीस व्यंजन आहेत आणि त्याच्यानंतर पाच जे स्वर आहेत त्यांचीही आपण माहिती पाहणार आहोत. तुम्हाला जर प्रश्न विचारला इंग्रजीमधले व्यंजन तर पा एकवीस आणि स्वर आहेत पाच. आता ते स्वर कोणते आहेत तर ए ई I O U हे पाच स्वर आहेत. आणि ह्या व्यंजनामध्ये म्हणजे जे बाकीची व्यंजन आहे त्या व्यंजनामध्ये हे स्वर मिसळल्यानंतरच काय होतं ते पूर्ण अक्षर होतं. पहा इंग्रजीमधले जे शब्द आहे तुम्ही जर बारकाईने निरीक्षण केलं तर कोणत्या कोणताच शब्द असा नाही की त्या शब्दामध्ये ए ई I O U या प्रत्येक एक तरी स्वर आलेलाच आहे, म्हणजे स्वराशिवाय अक्षर पूर्ण होत नाही. आता आपण स्वरांचे वेगवेगळे उच्चार पाहणार आहोत. स्वर एकच आहे. आता पहा आपण व्यंजनामध्ये पाहिलं प्रत्येकाचा साऊंड एकच आहे, आपण त्याचा उच्चार असा एकच आहे, पण स्वरामध्ये तसं नाही, त्याचे वेगवेगळे असे उच्चार आहेत, ते आता आपण लगेच पाहू. तर पहा या ठिकाणी आपल्याला पाच स्वर दिलेले आहेत, ए ई I O U हे स्वर आहेत आणि हे स्वर सोडून सगळी बाकीची काय आहेत एकवीस व्यंजन आहेत. तर पहा इंग्रजी मुळाक्षरांमध्ये एकूण सव्वीस अक्षरे आहेत, त्यामध्ये एकवीस व्यंजने आणि पाच स्वर आहेत. व्यंजनात स्वर मिसळला की ते काय होतं, अक्षर पूर्ण होतं. आता तुमच्या लक्षात आलेले आहेत स्वर कोणकोणते आहेत. तर आता आपली मातृभाषा मराठीत असल्यामुळं मी तुम्हाला हे सगळं व्यवस्थित मराठीतच सांगणार आहे, कारण काय होतं आपले कन्सेप्ट जर क्लिअर झाले तर आपल्याला इंग्लिशमध्ये समजणं सोपं जातं. त्यामुळं काही आपण मराठीमध्ये आणि काही इंग्लिशमध्ये अशा दोन्ही ट्रान्सलेशन मेथडनं हा घटक शिकणार आहोत. कारण तुमचा वयोगट थोडासा लहान असल्यामुळं म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी प्रश्नांचे मराठीमध्ये अर्थ दिलेले असतात, पण शक्यतो आपण इंग्लिशमधून समजून घ्यायचा प्रयत्न करायचा. हे एकदम बेसिक आहे, त्यामुळे तुम्हाला हे मी पूर्ण मराठीमध्ये सांगत आहे. तर आता पहा, या ठिकाणी हे स्वर आहेत, त्या स्वराचा या ठिकाणी उच्चार दिलेला आहे आणि त्याचे आपल्याला पुढे काही उदाहरणं दिलेली आहेत. आता पहा, या ठिकाणी ए हा स्वर आहे. ए हा काय केलेला आहे? स्वर आहे. पण ह्या स्वराचा उच्चार, एचा उच्चार असा बघा, अ, आ, ए, ॲ आणि अ अशा पाच प्रकारे ह्याचा उच्चार होतो. आता याचा एकच उच्चार होत नाही. काही ठिकाणी अ असा उच्चार करायचा आहे, काही ठिकाणी आ असा, काही ठिकाणी ए असा, काही ठिकाणी ॲ आणि काही ठिकाणी अ. तर आता पहा उदाहरण, आपण शब्द वाचताना हे शब्द तुम्हाला थोडेसे झालेले आहेत. आता पहा, या ठिकाणी शब्द दिलेला आहे अबाउट. आता इथं पहा, ह्या एचा उच्चार कसा आलेला आहे? अ, अ अशा पद्धतीने आलेला आहे. आपण या ठिकाणी पण दिलेला आहे अबाउट. आता इथं पहा, पुढं तसा दिलेला आहे क्लिअर, क्लिअर. आता ह्या एचा म्हणजे ह्या स्वर जो आहे ए, त्याचा उच्चार या ठिकाणी सुद्धा अ असा दिलेला आहे, क्लिअर. आता पहा, आ कधी येतं? डार्क. आता पहा, या ठिकाणी ए आहे परंतु त्याचा उच्चार कसा झाला आहे? डार्क, आ असा. आता पुढे पहा मार्क, ए आहे पण त्याचा उच्चार आ असा झालेला आहे. त्यानंतर पहा, या ठिकाणी ए असा, ए असा उच्चार बेस, बेस म्हणजे आपला पाया. आता ए आहे याच्यामध्ये पण ह्याचा उच्चार आपण मात्रा म्हणले की ई अशी कन्सेप्ट मनामध्ये धरतो, पण तसं नाही. तर या ठिकाणी ए हा स्वर आलेला आहे परंतु तो मात्रा आलेला आहे, बी ए एस ई, म्हणजे या ठिकाणी ए या स्वरूपामध्ये याचा उच्चार होतो, साऊंड होतो, बेस. केबल. आता या ठिकाणी पहा मॅप, आता एम ए पी, आता मॅप, कॅट, बॅट, टॅप हे सगळे छोटे शब्द तुम्हाला पहिली दुसरीमध्ये झालेले आहेत. त्या ठिकाणी आता पहा, एचा उच्चार या ठिकाणी काय झालेला आहे? ॲ असा झालेला आहे, गॅप. आता त्यानंतर पहा खाली अ, आता टॉल, बॉल, कॉल असे शब्द जे आहेत तिथं ए हा स्वर आलेला आहे परंतु त्याचा उच्चार काय झालेला आहे? अ असा झालेला आहे. तर तुम्ही काय करायचं आहे, त्या शब्दाच्या संदर्भानुसार त्याचा योग्य तो उच्चार करायचा आहे. तर म्हणजेच ए हा जो स्वर आहे त्याचा उच्चार अ, आ, ए, ॲ आणि अ अशा पद्धतीने होतो, ते तुम्ही लक्षामध्ये ठेवायचं आहे. आता आपण पुढचा स्वर पाहूया. पहा, आता आपला पुढचा स्वर कोणता आहे? ई. तर आता ईचा उच्चार पहा, या ठिकाणी सगळं तुम्हाला मराठीमध्ये लिहिलेलं आहे तुमच्या पुस्तकामध्ये, तुम्ही ते व्यवस्थित पाहायचं आहे आणि व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. तर आता पहा, या ठिकाणी ई या स्वराचा उच्चार काय होतो? ई, हे इडलिंबूचं ई, त्यानंतर ए आणि त्यानंतर ई इमारतीचं. ह्या तीन पद्धतीने, ह्या तीन प्रकारे ह्या ई या स्वराचा उच्चार होतो, म्हणजे त्याचे ते साऊंड आहेत, त्याचे ध्वनी आहेत. आता पहा ई, आता कधी येतं शी, आपण सी आहे, आपण शी म्हणतो त्या ठिकाणी. यस एच ई, शेवटी ई आलेला आहे, त्याचा उच्चार काय झालेला आहे? सी, म्हणजे दीर्घ ई, दुसरं ई, दुसऱ्या वेलांटीचं. तर पहा एस एच ई या ठिकाणी ई असा उच्चार, आपण बोलताना सी म्हणत नाही, आपण शी शी असं म्हणतो. तर पहा ही, आता एच ई, ही म्हणजे तो, या ठिकाणी सुद्धा दुसऱ्या वेलांटीचा म्हणजे दीर्घ ईचा, इडलिंबूचं ए जे आहे ते दीर्घ ई आहे, ही असा त्याचा उच्चार झालेला आहे, सी ही. आता या ठिकाणी पहा ए असा साऊंड कधी येतो, याचा उच्चार टेन, टेन, पेन, नाही की नाही. तर अशा वेळेस काय होतो या ठिकाणी पहा T E N ten, pen, hen, नाही की नाही. यावेळेस काय होतो, ह्या ईचा जो उच्चार आहे तो ए असा होतो. आता तुमच्या लक्षात आलेला आहे. आता हे इमारतीचं E, M E A T meat, eat. पहा या ठिकाणी ह्याचा उच्चार काय झालेला आहे असा मीट, ईट, या पद्धतीनं. आता आपण पुढचा स्वर पाहणार आहोत. आता ए ईचा तुमचा साऊंड लक्षात आलेला आहे, ई ए आणि ई. आता पुढचा स्वर आहे आय. आता आयचा उच्चार पहा, ई I I अ, म्हणजे थोडासा असा उच्चार करायचा एकदम. आता या ठिकाणी पहा kick, K I C K kick, E आलेला आहे किक. परत हिम. आता आ कधी येतो बघा, फाईन, फाईन, इथं आ आलेला आहे, सॉरी I आलेला आहे. आपण ई असा उच्चारलं की आय असले की धरायला जातो, फिहीन फिनिन असं होत नाही. तर याचा उच्चार या ठिकाणी काय करायचा आहे आपल्याला, फाईन, काइंड. त्याच्यानंतर I, I म्हणजे मी. आता आयटम, आयटम म्हणजे वस्तू, या ठिकाणी आय असा उच्चार करायचा, I item. त्यानंतर अ, फर्स्ट, फर्स्ट अ असा, बर्ड. तुमच्या लक्षात आलं का हे उच्चार कसे करायचे आहेत? हे जर तुम्ही उच्चार शब्द जर सारखे सारखे केले तर तुमच्या काय होईल, असे असा उच्चार असणारे आणखीन तुम्ही शब्द शोधून काढायचे, लिहायचे आणि सतत वाच वाचायचे, म्हणजे काय होईल, यांचे जे उच्चार आहे ते तुमच्या पटकन लक्षात येतील. आता आपण पुढचा स्वर पाहूया ओ. आता ओचा ओ, आता पहा एन ओ नो, नो. आता शेवटी बघा ओ असं येतं, ओपन, नो ओपन. बघा ओचा उच्चार या ठिकाणी ओ असा झालेला आहे. आता पुढचा उच्चार आहे त्याचा ऑ, ह्या ऑर्डर, ऑप्शन, बघा, ऑ हे जे आहे ओ पहिलं ते ऑर्डर, ऑप्शन. आणखीन आपण शब्द शोधून तुम्ही लिहून काढायचे. आता अ, आता ओचा सुद्धा उच्चार अ असा होतो. आता कधी होतो? मदर. आता या ठिकाणी काय आलेलं आहे? ओ आलेला आहे. आपण ओ म्हणले की ओ असा उच्चार करला जातो, पण या ठिकाणी ह्या ओचा उच्चार कसा आलेला आहे? अ असा आलेला आहे. Mother, M O T H E R. आपण बोलताना मोदर असं बोलत नाही, आपण मोदर म्हणत नाही, आपण काय म्हणतो? मदर. मदर म्हणजे या ठिकाणी ओचा अ असा उच्चार आलेला आहे. आता लव, या ठिकाणी ओ आहे पण लो असा बोलत नाही आपण. आपण म्हणताना उच्चार तसा काय करतो? लव. आलं तुमच्या लक्षामध्ये? तर अशा पद्धतीने हे काय आहेत, ह्या स्वरांचे असे वेगवेगळे उच्चार आहेत. आता ओचा उच्चार आऊ, आऊ असा सुद्धा होतो. पहा, या ठिकाणी शब्द दिलेला आहे तुम्हाला उदाहरणासाठी आउट. पहा, या ठिकाणी दिलेला आहे आउट, ओ यू टी, आऊ आणि हे ट, आउट ओ साठी. पहा परत how, how म्हणजे किती, या ठिकाणी ह्याचा सुद्धा उच्चार ओचा आऊ असा झालेला आहे. तुमच्या लक्षात येत आहे. तर पहा, आता पुढचा आपण स्वर पाहणार आहोत लगेच यू. आता यूचा उच्चार उ, अ आणि यू अशा तीन पद्धतीने केला जातो. तर पहा, पहिलं उ जे आहे त्याचा उच्चार पहा पुश, पी यू, इथं यू आलेला आहे पण आपण म्हणताना पुश, त्याचा उच्चार कसा करतो? पुश, पुल. आता अ यू आहे इथं परंतु याचा उच्चार उ असा आपण करत नाही. अनेबल, you आहे परंतु त्याचा उच्चार या ठिकाणी अ असा झालेला आहे. अनेबल, अप, आपण उप असं म्हणत नाही, अप. आता यू असा उच्चार युजर, यूज, युजफुल असे वेगवेगळे शब्द आहेत. युजर, you आलेला आहे युजर. आता इथं युज्युअल म्हणजे नेहमी, खरोखर असा सारखा. तर अशा पद्धतीने हे काय आहेत? स्वर आहेत. ह्या स्वरांचे विविध उच्चार त्याचे जे आहे ते तुम्ही समजून घ्यायचे आहेत, त्यांचा सराव करायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे त्या व्यंजनांचे सगळे ध्वनी म्हणजेच त्यांचे साऊंड तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत. खरं तर हा सिलेबस तुम्हाला अगदी पहिली दुसरीपासून आहे, त्यामुळे तुम्हाला तो येतच असणार आहे. तर आपण आता लगेच काय करूया, तर याच्यावर आधारित परीक्षेमध्ये कोणत्या स्वरूपाचे प्रश्न येतात ते पण आपण लगेच पाहूया. तर बघा बालमित्रांनो, आज मी तुम्हाला पुस्तक घेऊनच सांगत आहे, कारण बऱ्याच जणांच्या रिक्वेस्ट येतात की इंग्रजीचं घ्या आणि सगळे जर व्हिडिओ बनवायचे म्हणलं तर तेवढा वेळ मॅनेज होत नाही. तर चला आपण परीक्षेमध्ये कोणत्या स्वरूपाचे प्रश्न येतात तो आपण व्यवसाय पहिला पाहूया. आता पहा, या ठिकाणी क्वेश्चन वन तुम्हाला दिलेला आहे, find the word that begins with letter R. आता या ठिकाणी तुम्ही ही इंग्लिशमधली सूचना शक्यतो समजून घ्यायचा प्रयत्न करायचा. जर तुम्हाला कळलं नाही तरच हे काय करायचं आहे, मराठीतलं वाचायचं आहे. जर तुमची शब्दसंपत्ती चांगल्या प्रकारची असेल तर तुम्हाला हे क्वेश्चन नक्कीच समजणार आहेत. आता हा क्वेश्चन काय म्हणतो, find the word, find means शोधा, the word The begins, begins म्हणजे सुरुवात, विथ लेटर्स आर. आता अगदी इझी आहे, एकदम सोपा आहे. आपल्याला काय करायचं आहे? आर या अक्षरानं सुरू होणारे शब्द शोधायचे आहेत. तर या ठिकाणी ए, बी, सी असे चार ऑप्शन दिलेले आहेत. त्यापैकी कोणकोणत्या ऑप्शनमध्ये तुम्हाला आरपासून सुरू होणारा, बिगिन्स विथ लेटर आरपासून सुरू होणारा शब्द आहे तो शोधायचा आहे. मुलं पटकन मराठीतलं वाचून पटकन सोडवतात, पण शक्यतो जी हुशार मुलं असतात त्यांनी इंग्लिश टू इंग्लिश समजून घ्यायचा प्रयत्न करायचा आहे. पहा, या ठिकाणी ए आहे रबर, सेकंड बी आहे ॲरो, सी मंकी आणि तिसरा चौथा आहे रॅडिश. आपल्याला आर लेटरचं, आता याच्यामधलं पहिलं लेटर आर आहे, याच्यामध्ये ए आहे, याच्यामध्ये यम आहे, ह्याच्यामध्ये आर आहे. तर पहा, या ठिकाणी दोन ठिकाणी काय झालेलं आहे? आरपासून सुरू झालेला आहे. आपल्या या ठिकाणी तुम्हाला पर्याय जे दिलेले आहेत ते कसे दिलेले आहेत तर पहा, पहिला या ठिकाणी पर्याय होता ओनली सी म्हणजे फक्त सी, दुसरा आहे ओनली ए अँड बी फक्त ए आणि बी, तिसरा आहे ओनली ए अँड सी फक्त ए आणि सी, चौथा आहे ओनली ए अँड डी म्हणजे फक्त ए आणि डी असा आहे. तर आपला दोन ठिकाणी आलेला आहे, ए पण आलेला आहे आणि डी पण आलेला आहे. मग आपला पर्याय काय असणार आहे? Only A and D. मग शोधायचं आहे ओनली ए अँड डी, तर पर्याय क्रमांक येणार आहे तुमचा चौथा. परीक्षेमध्ये तुम्ही तो गोल रंगवायचा आहे. तर अशा पद्धतीनं आता आपण पुढचा क्वेश्चन पाहूया. Select the words that end with the letter E. आता याच्यामध्ये तुम्हाला सिलेक्ट मीन्स निवडायचं आहे, शोधायचं आहे. Select the word that end. आता या ठिकाणी एंडचा अर्थ तुम्हाला कळला पाहिजे. एंड म्हणजे शेवटी. Let end with the letter E म्हणजे ई अक्षराने शेवट होणारा शब्द कोणता. बघा, आपल्याला इथं फसवण्यासाठी ही जर भाषा नाही तुम्हाला समजली, ट्रान्सलेशन जर नाही लक्षात आलं तर आपण चुकू शकतो, कारण आपल्याला या ठिकाणी end with the letter E असं विचारलेलं आहे विथ. तर पहा, म्हणजे आपल्याला कोणत्या शब्दाच्या शेवटी ई हे अक्षर आलेलं आहे असं शोधायचं आहे. तर पहा, इथं एलिफंट, एलिफंटची सुरुवात ई न झालेली आहे. आपण लगेच विचार न करता काय करतो, असे पर्यायाला रंगवण्याचा प्रयत्न करतो. आता जो आहे B work, W oak, W O K E, ह्याच्या शेवटी एंडला ई आहे. त्यानंतर हे स्लोली आहे, ह्याच्यामध्ये ई नाहीच आहे. आणि त्यानंतर टॉर्टाईज, टर्टज, तर या ठिकाणी काय आहे, ई आहे. म्हणजे दोन पर्यायामध्ये काय झालेलं आहे, शेवटी ई हे अक्षर आलेलं आहे शेवटच्या पर्यायाला, म्हणजे शब्दाच्या शेवटी. म्हणून आपलं उत्तर काय येणार आहे, ओनली बी अँड डी. मग आपण शोधायचं आहे ओनली बी अँड डी, तर आपला पर्याय क्रमांक येणार आहे एक, only B and T D. तुम्ही पर्याय क्रमांक एकचा असं परीक्षेमध्ये गोल रंगवायचा आहे. आता आपण पुढचा सूचना समजून घेऊया.
Instructions for question number third to seventh. Read the words and find the word that begins with different letter. आता आपल्याला काय सांगितलं आहे? Read the words. Read the words means शब्द वाचा and find the word that begins with different letter. आणि आपल्याला शोधायचं आहे, काय शोधायचं आहे? Begins with different letter. Different म्हणजे वेगळं, वेगळ्या अक्षराने लेटरनं सुरू होणारा शब्द तुम्हाला ह्यामधून शोधायचा आहे. तर पहा आता ह्याच्यामध्ये ड्रिंक, डार्क, डस्ट, प्रिंट असे आहेत. आता ह्याच्यामध्ये सगळ्यांचं सुरुवातीचं अक्षर काय आहे? बिगिन्स म्हणजे सुरुवातीचं अक्षर प्रत्येक पर्यायामध्ये डी डी आहे. ह्याच्यामध्ये ड्रिंकला ड आहे, ह्याच्यामध्ये पण डार्कला ड आहे, डस्टला पण ड डी आहे ड, आणि चौथ्याला प्रिंट पी आलेला आहे. आता तुम्हाला हे डिफरंट लेटर पटकन लक्षात येणार आहे. तुमचा उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक चार. तुम्ही चार क्रमांकाचा गोल रंगवायचा आहे. आता पुढचा प्रश्न पहा. आता इथं ही तीच सूचना लागू पडते. ही सूचना आपल्याला तिसऱ्या प्रश्नापासून सातव्या प्रश्नापर्यंत आहे. आता पहा बॅट, कार्ड, बॅक आणि या ठिकाणी बॉय. तर पहा सगळीकडे बी बी आलेला आहे. सेकंड नंबरचा जो आहे त्यामध्ये सी आहे. ह्याची सुरुवात सी न झालेली आहे, त्यामुळे आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक दोन. तुम्ही पर्याय क्रमांक दोनचं हे हा गोल रंगवायचा आहे. आता पुढचा प्रश्न पहा, ग्रो, याच्यामध्ये जी आहे, गोट, मॅन, गेम. आता तुमच्या लक्षात आलेला आहे पटकन. ह्याच्यामध्ये तिसरा पर्याय येणार आहे मॅन. ह्याचं म म्हणजे यम आलेला आहे, सगळीकडे जी आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक तिसरा. आता त्यानंतर पहा स्टँड, स्टार्ट, स्टॉप, that. काय येतं सांगा बरं? अगदी बरोबर, पर्याय क्रमांक चार, टी पासून याची सुरुवात झालेली आहे. आता त्यानंतर पहा वॉल, हॉल, वाम, वॉक. आता या ठिकाणी एचचा येणार, बरोबर. तर अशा पद्धतीने हे काय करायचे आहेत प्रश्न तुम्ही व्यवस्थित वाचून सोडवायचे आहेत. आता आपण पुढच्या प्रकारचे प्रश्न घेऊया. आता या ठिकाणी ही सूचना आठ ते बारा प्रश्नासाठी आहे. Read the words and find the word that ends. हे शब्द महत्वाचे, ends with the different letter. कोणत्या शब्दाचा शेवट हा वेगळ्या अक्षराने होतो ही सूचना समजायला हवी. तर पहा या ठिकाणी क्लाउड, सेट, पेट, पॉट. आता सगळ्यांच्या शेवटचं अक्षर तुम्ही पाहायचं. पहिल्याचं डी आहे, दुसऱ्याचं डी आहे, तिसऱ्याचं डी आहे आणि चौथ्याचं मात्र टी आहे. डिफरंट लेटर आहे, ends with the different letter, म्हणून आपला पर्याय क्रमांक चार येणार आहे. आता पुढची अशीच उदाहरणं काय करायचे आहेत तुम्ही सोडवायचे आहेत. या ठिकाणी आता आपण हा तेरावा प्रश्न पाहणार आहोत. बारावा प्रश्न हा शेवट मगाशीचाच होता, तो शेवटचं अक्षर वेगळं असणारा. तर आता हा तेरावा प्रश्न पहा. Which letters letter the from the following has not begins with प साऊंड. आता पहा, खालीलपैकी कोणत्या शब्दाची सुरुवात प या उच्चाराने होत नाही? होत नाही. बघा, आता या ठिकाणी तुम्हाला दिलेले होतं बिगिन्स विथ प साऊंड, म्हणजेच प या उच्चाराने सुरू न होणारा शब्द आपल्याला शोधायचा आहे. तर आता पहा, याच्यामध्ये पॅड, याच्यामध्ये पण प आहे, याच्यामध्ये पण प आहे, म्हणजे पॉन्ड प. इथं पण पहा कॅप, आता याची सुरुवात काय झालेली आहे? सी न झालेली आहे, म्हणजेच कॅप क आलेला आहे इथं. ह्याचा साऊंड सुरुवातीचा काय येणार आहे? क असा येणार आहे. त्यानंतर पुट, ह्याची पण ह्याचा पण सुरुवातीचा साऊंड काय येणार आहे? प आलेला आहे. तर तुम्ही असं लिहून पाहायचं, पॅडचं प, पॉन्डचं पण प, कॅपचं क आणि पुटचं प. मग आता प या अक्षराने सुरुवात कोणत्या शब्दाची होत नाही? तर कॅप, ह्याची क कशाने सुरुवात होते? क न होते, त्याच्यामुळे आपला पर्याय क्रमांक तीन येणार आहे. तर अशा पद्धतीने हे प्रश्न काय करायचे आहेत? व्यवस्थित समजून घ्यायचे आहेत. आता पुढचा प्रश्न पाहूया. Which word from the following begins with the sound ज? आता खालीलपैकी ज ने ज या ध्वनीने सुरू होणारा शब्द कोणता? आता ज ही सूचना तुम्हाला समजल्या इंग्लिशमधल्या की प्रश्न तुम्हाला समजला म्हणून समजायचा आहे. तर ज या ध्वनीने सुरू होणारा शब्द कोणता? आता या ज न पहा, गोट ग येतं, गेटचं पण ग येतं, जिराफ, गन. आता पहा या ठिकाणी तुम्ही लिहून ठेवायचं जरा, गोटचं ग, गेटचं पण ग, जिराफ या ठिकाणी जी आलेला आहे, या ठिकाणी गन. तर पहा असा पूर्ण शब्द लिहू म्हणजे तुमच्या लक्षात येईल गोट. आता आपल्याला ज या ध्वनीने सुरू होणारा शब्द शोधायचा आहे. इथं ग आहे, इथं पण ग आहे, इथं पण ग आहे, ह्याच्यामध्ये मात्र काय आहे? ज आहे. पर्याय क्रमांक तीन मध्ये मात्र काय येणार आहे? ज येणार आहे. म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक तीन. तर अशा पद्धतीनं सम-, समजून घ्यायचं आहे. आता पुढचा प्रश्न पहा, Select the word that ends with the different sound. आता वेगळ्या साऊंडनं म्हणजे वेगळ्या ध्वनीने शेवट होणारा शब्द आपल्याला शोधायचा आहे. वेगळा ध्वनी आता ह्याच्यामध्ये पहा वेग-, व्यवस्थित, मेन, टेन, हेन आणि बॉल शेवट. आता ह्याच्यामध्ये न, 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 मेन, टेन, हेन, ह्याच्यामध्ये काय येतं? बॉल, ल. म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक चार. आता पुढचा प्रश्न पहा, Which letters from the following has फ sound? खालीलपैकी कोणत्या अक्षराचा ध्वनी फ असा होतो? आता हे तुम्ही जर ध्वनी पाठ केल्यामुळे तुमच्या लक्षात आलेला आहे, फ होणार आहे पर्याय क्रमांक एक एफचा. आता पहा पुढचा प्रश्न, Which is the different sound of the letter ट in the following words? खालील शब्द शब्दापैकी ट अक्षराचा कोणता उच्चार वेगळा आहे? आता पहा या ठिकाणी टेक, टुक, टेबल, टेन. आता पहा या ठिकाणी ए असा उच्चार आलेला आहे, टे, टेक. पहा, या ठिकाणी टुक, टे, टेबल, टेन, टे टे असा उच्चार आलेला आहे. दुसऱ्या पर्यायात मात्र ह्या टचा उच्चार टुक टुक असा झालेला आहे, टू असा झालेला आहे. त्यामुळे आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक दोन. आपण म्हणतो तर सगळ्यांच्या सुरुवातीला टी आहे, प्रश्न काय आहे? तर ह्या अशा पद्धतीनं हा प्रश्न असतो, तो तुम्ही नीट समजून घ्यायचा आणि तुम्ही तो प्रश्न सोडवायचा आहे. तर बा मित्रांनो, अशा पद्धतीने आपण इंग्लिशमधला हा व्यवसाय एक जो आहे मंथन स्पर्धा परीक्षेमधला तो आपण सोडवून घेतलेला आहे. तर हा फक्त सिलेबस मंथन स्पर्धा परीक्षेपुरता मर्यादित नाही, तर ज्यांना ज्यांना इंग्रजी चांगली शिकायची आहे त्या सगळ्यांसाठीच हा व्हिडिओ कसा आहे, उपयुक्त आहे. हा व्हिडिओ पहिली ते चौथीपर्यंतच्या पाचवीपर्यंतच्या कोणत्याही मुलांनी जरी पाहिला तरी हरकत नाही. त्यामुळे तुमची इंग्लिश हा जो विषय आहे तो सुधारण्यास मदत होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला लाईक करून नक्की सांगायचा आहे. तर उद्या भेटूया नवीन व्हिडिओ नवीन माहितीसह.